या बचत गट अध्यक्ष, बसा.
हे तुमचं बरं आहे, आम्हा सगळ्यांना लवकर बोलवायचं आणि तुम्ही मात्र सगळ्यांच्या लेट.
बर, मग आम्हाला का बोलवलंय?
अहो, लोकसभा निवडणूक लागली आणि आपलं मागं एकदा ठरलंय, धैर्यशील मानेंना सगळ्यांनी मतदान करायचं.
नुसतं आपणच नाही तर इतरांनाही सांगायचं आहे की आपलं मतदान धैर्यशील दादांनाच करायचं आहे. अगं, तुम्हाला माहिती आहे ना, कोरोना काळात त्या फायनान्सवाल्यांनी 20,000साठी 20 लाखाचं टेन्शन दिलं होतं आपल्याला.
नाहीतर काय, मी तर नवऱ्याला न सांगता कर्ज उचललेलं. कोरोना काळात कुठूनही एक रुपयासुद्धा येत नव्हता. फायनान्सवाले रोज येऊन वसुलीसाठी तगादा लावायचे, वैताग आला.
तुझं बघून मी पण कर्ज उचललेलं. आणि तुला माहिती आहे ना व, माझा नवरा कसला आहे ते? त्याला जर कळलं असतं तर तो माझा जीवच घेतला असता.
अगं, कसं त्या धैर्यशील मानेंना समजलं आणि त्यांनी लगोलग लोकसभेत प्रश्न मांडला आणि अर्थमंत्र्यांनी सुद्धा त्यावर लगेच कायदा काढला. म्हणून तर आपण या कचाट्यातून सुटलो, नाहीतर आपलं काय खरं नव्हतं.
धैर्यशील माने आपल्या मदतीला धावले म्हणून आपलं मत धैर्यशील मानेंना, त्यांच्या धनुष्यबाण चिन्हाला.
धैर्यशील
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेचा आपला खासदार. शिवसेना, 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 शिवसेना.